चला मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प हा टॉपिक पाहणार आहोत. महाराष्ट्र व्याघ्र प्रकल्प म्हणलं तर किती? सहा. महाराष्ट्रात सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. कोणकोणते ते पाहणार आहोत, कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं ते पाहणार आहोत. तर चला बघूया, सुरू करूया. मेळघाट. मेळघाट हा व्याघ्र प्रकल्प अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. ताडोबा अंधारी, ताडोबा हा प्रकल्प, मेळघाट प्रकल्प हा चंद्रपूरमध्ये आहे. पेंच, पेंच हा व्याघ्र प्रकल्प नागपूरमध्ये आहे. सह्याद्री हा प्रकल्प पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. नवेगाव हा प्रकल्प गोंदियामध्ये आहे आणि भोर हा प्रकल्प वर्ध्यामध्ये आहे. आता इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं, मेळघाट हा सर्वात पहिला स्थापन झालेला हा प्रकल्प आहे. मेळघाट हा सर्वात पहिला काय सर्वात पहिला सर्वात पहिला स्थापन हा झालेला आहे. सर्वात पहिला स्थापन जर कोणता प्रकल्प झाला असेल महाराष्ट्रात, तुम्हाला प्रश्न विचारला तो आहे मेळघाट. आणि सर्वात मोठा विचारला तर तो आहे ताडोबा. सर्वात मोठा सर्वात मोठा सर्वात मोठा विचारला तर ताडोबा आहे. आता हे तो कधी स्थापन झाला माहिती आहे? मेळघाट एकोणीसशे चौऱ्याहत्तर. ते तुम्हाला लिहूनच देतो स्थापना त्यांची. चला इथं इथं लिहून देतो स्थापना, इथं देऊ का स्थापना. मेळघाट एकोणीसशे चौऱ्याहत्तरला, ताडोबा एकोणीसशे त्र्याण्णवला, एकोणीसशे त्र्याण्णवला, पेंच एकोणीसशे सत्त्याण्णवला, सह्याद्री दोन हजार सातला, नवेगाव दोन हजार तेराला आणि भोर दोन हजार चौदाला. असं तुम्हाला प्रश्न विचारते, अलीकडे स्थापन झालेला प्रकल्प, व्याघ्र प्रकल्प कोणता? तुम्हाला सांगता आलं पाहिजे दोन हजार चौदाला स्थापन झालाय कोणता? भोर. लक्षात ठेवा, मेळघाट हा प्रकल्प सर्वात मोठा प्रकल्प आहे आणि मेळघाट हा प्रकल्प सर्वात पहिल्यांदा स्थापन झालेला आहे. चंद्रपूर हा सर्वात मोठा प्रकल्प आहे. पेंच, पेंचला आता डार्क स्कायची मान्यता भेटलेली आहे, डार्क स्काय म्हणून. काय? डार्क स्काय, डार्क स्काय म्हणून हे पेंचला मान्यता भेटलेली आहे. याच्यावर बरेच वेळेस प्रश्न आलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यांचे स्थापना वर्ष पण लक्षात ठेवा, एकोणीसशे चौऱ्याहत्तर, त्र्याण्णव, सत्त्याण्णव, दोन हजार सात, दोन हजार तेरा आणि दोन हजार चौदा हे लक्षात ठेवा. कोणत्या जिल्ह्यात हे पण लक्षात ठेवा. हे कंबाईनला प्रश्न येते तुम्हाला जोड्या लावायला. पोलीस भरतीवाल्यांनी नाही केलं तरी जमेल, पी एस आयवाल्यांनी हे नक्की करा. चला.